नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची सुरुवात मी अशी केली या कार्यक्रमासाठी आज आपल्या सोबत आहेत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील चंद्रकांत ढोक. त्यांना सर्वजण तात्या म्हणतात. खरं तर तात्यांचा प्रवास हा शेती आणि गवंडी असा संगम साधत सुरू आहे. खरं तर हा प्रवास करत असताना तात्यांना का राजकारणात येऊ वाटलं या प्रश्नाचं उत्तर आपण तात्यांनाच विचारूया. तात्या, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि खरं तर तुमच्याकडे बघितल्यानंतर माझ्या सहित सर्वांनाच प्रश्न एक पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे खरंच तात्यांना राजकारणात काय यावं लागलं किंवा राजकीय आखाड्यात का उतरावं असं वाटलं? तात्या, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी झाले.
दहावी. मग दहावी नंतर पुढं काय काय करत होता?
काय नाही, आता हीच की कामच शिकलो मी.
कुठलं काम शिकला?
गवंडी काम शिकलो.
गवंडी. गवंडी आणि शेती.
शेती, हा.
मग एक प्रश्न आहे की तुम्हाला हे सर्व व्यवस्थित चाललेलं असताना राजकीय आखाड्यात का उतरू वाटलं?
काय आता गवंडी काम करत असताना मला जरा थोडा गावात वेळ मिळाला, त्यातून समाजकारण केलं. समाजकारण करीत असता असता त्या राजकारण मी उतरलो.
राजकीय आखाड्यात उतरला.
हो.
म्हणजे समाजकारणातून राजकारणात उतरला.
उतरलो, हा. राजकीय आकड्यात उतरायचं कारण काही गोष्टी राजकीय आकड्यात उतरल्याशिवाय कळत नाही त्या किंवा समजत नाही त्या किंवा अडचणी जी त्या लोकांना गरिबाला येत होत्या ती सोडवण्यासाठी पूर्णपणे राजकीय आखाड्यात मी उतरलो आणि ती सोडवण्याचा प्रयत्न मी केला.
तात्या, खरं तर तुम्ही राजकीय आखाड्यात उतरला, पण एखाद्या निवडणुकीला किंवा एखाद्या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही उतरला का?
नाही उतरलो.
कारण काय?
कारण आमच्या गावची परंपराच आहे बिनविरोध ग्रामपंचायत. गेले 55 वर्ष बिनविरोध ग्रामपंचायत असल्या कारणानं आम्हाला उतरायचा विषय झाला नाही.
पण तुम्ही सदस्य झाला.
हो, मी ग्रामपंचायत सदस्य झालो.
कसं झालं मग ते?
ग्रामपंचायत सदस्य झालो. आमच्या गावची परंपरा गेले 50-55 झाली, एकत्र बसतात नाथ मंदिराच्या पुढं आणि तिथं सदस्य म्हणून प्रत्येक आळीवारी घेतात लोक आणि घेतल्यानंतर त्यातला एक सदस्य निवडला जातो आणि त्याचा फॉर्म भरून त्याला ग्रामपंचायत सदस्य केला जातो. ही गावची परंपरा आहे. गेले 50-55 वर्ष झाल्या गावची परंपरा आहे.
आणि या परंपरेच्या ह्याच्यातून तुम्ही ग्रामपंचायत
सदस्य झालो झालो झालो.
तात्या, तुम्ही आता ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे, पण भविष्यात जर सोसायटी किंवा ग्रामपंचायत निवडणूक लागली तर या निवडणुकीच्या मैदानात पुन्हा उतरणार का?
हो, उतरणार.
उतरणार.
तात्या, तुम्ही राजकीय आखाड्यात उतरला नसता तर काय झालं असतं?
राजकीय आखाड्यात उतरलो नसतं तर माझा व्यवसाय चालू राहिला असता, शेतीचं काम चालू राहिलं असतं. पण राजकीय आखाड्यात उतरल्यामुळं माझे सगळं गावात सगळ्या म्हणजे परिचय पाहुण्यारावळ्यात सगळ्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून ही मला जरा थोडं
दृष्टी बदलली.
हा, दृष्टी बदलली लोकांची. आणि दृष्टी बदलल्यानंतर माझा प्रवाह बी जरा थोडा थोडा वाढत गेला आणि मी चार चौघात बसायला लागलो, सगळ्या गोष्टी वाढत गेल्या आणि अनुभव यायला लागला.
अनुभव यायला लागला. म्हणजे गौंडेचं रूपांतर सदस्यामध्ये आणि लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला.
सदस्यमध्ये झालं. हा. बदलला बदलला बदलला.
तात्या, राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर तुमच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं का?
नाही झालं, नाही झालं.
मुलगा काय करतो?
मुलगा थोरला मुलगा चिरंजीव खोपोलीला आहे कमानी आर्मीला आणि धाकटा हा मागल्या 8-9 महिन्यापूर्वी भरती झाला पोलीसमध्ये. त्याचं ट्रेनिंग संपून आता तो जॉईनिंगला बी गेला मुंबईला हेड ऑफिसला.
म्हणजे कुटुंबही तुम्ही चांगलं बांधलेलं.
अतिशय चांगलं चालवलं कुटुंब, दोघं बी सायन्स साईडने शिकवलं आणि ती मार्गस्थ झाली.
तात्या, अजून एक प्रश्न आहे की खरंच लोकांनी राजकारणात उतरावं का? तुम्हाला काय वाटतं?
उतरावं की उतरावं, राजकारण उतरावं लोकांनी. राजकारण उतरल्याशिवाय काही गोष्टी अनुभवत नाही त्या. आणि राजकारण उतरल्यानंतर बी घरी दुर्लक्ष त्यांनी करू नये हे असं म्हणजे मला म्हणायचे.
तात्यांनी राजकारणात का उतरलो हे सांगितलेलं आहे आणि उतरलो नसतो तर काय झालं आहे हे प्रश्नाची उत्तरं दिलेलं आहेत. खरं तर तात्यांचा प्रवास हा गौंडी टू ग्रामपंचायत सदस्य झालेला आहे. हा प्रवास सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेला आहे. खरं तर तात्यांनी हे सांगितलेलं आहे की भविष्यात जर एखादी ग्राम निवडणूक लागली तर त्या निवडणुकीच्या मैदानात मी असेल. Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल तात्यांना धन्यवाद आणि तात्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनल तर्फे मनापासून शुभेच्छा.